खूप आठवण येते खरं तर आईबाबांची तर प्रचंड, कारण लांब राहायची सवयच नाही आहे आणि कामासाठी आपल्याला राहावं लागतं. आपण हळूहळू मोठे होत चाललो आहे ह्याची जाणीव आपल्याला होत असते. पण सतत आईबाबांची काळजी असते, सतत फोन असतात, दुपारी जेवलीस का पासनं ते रात्री झोपेपर्यंत. सो ते खूप काळजी घेत असतात सतत सतत. आणि घरी असताना आपण कसं आईने केलेलं जेवण आपण म्हणायचं, आई ही भाजी नको, अगं ही कशाला भाजी केली आहे. तसं आज असं कळतं की यार नाही यार, ते जे जेवण होतं, ती भाज्या कशाही असो, म्हणजे आपल्याला आवडत नाही काही भाज्या, पालेभाज्या वगैरे, पण त्याची किंमत आत्ता लांब राहिल्यावरती जास्त कळते.
आणि ती कळाली तुला.
मला खूपच चांगली कळाली आहे मागची 2-3 वर्ष, कारण शूट्समुळे आपल्याला लांब राहावंच लागतं, कारण तिथून येणं पॉसिबलच नाही आणि रोज शूट असतं.
<laughs>
आपण 13-14 तास शूट करतो, त्यामुळे येऊन जाऊन करणं तर पॉसिबलच नाही आहे.
खरंच नाही पॉसिबल आहे. आणि आता फादर्स डे येते, सो तू काही प्लॅन केले की नाही की गिफ्ट पाठवावं किंवा पप्पांना विचारावं काय पाहिजे तुम्हाला, मी सांगा मी आता आणून देते, आणि तू आता कॅपेबल झालीस तशी.
हो, ते तर आहे, पण कसं आहे की माझे बाबा ना कधीच कोणती इच्छा व्यक्त करत नाही आणि आपण सांगितलं ना त्यांना की तुम्हाला काय हवंय बाबा सांगा सांगा, तर बाबा म्हणते की अगं तुम्ही या, तुम्ही छान आमच्यासोबत राहा म्हणजे झालं. आणि प्रत्येक आईबाबांचं हेच म्हणणं असतं की त्यांच्या मुलांनी त्यांच्यासोबत वेळ घालवावा, छान प्रेमाने दोन शब्द बोलावे, सो त्याच्यातच त्यांचा आनंद असतो. पण मी एक गिफ्ट मी विचार केला आहे, बघूया, ऑर्डर पण केला आहे ऑलमोस्ट, पण ती त्याची डिलिव्हरी आता बघूया कधीपर्यंत येते. पण मला असं वाटतं की मी बाबांना विचारून वगैरे काही घेऊच नाही शकत आयुष्यात, कारण बाबा कधीच कोणती गोष्ट सांगणार नाही की मला हे हवं आहे वगैरे. बाबांचं असं असतं की तुम्ही कमवा, तुम्ही छान, तुम्ही तुमचं तुमचं राहा, कधी हेल्प लागली तर आम्ही आहोत, आम्हाला फक्त तुमचा वेळ हवा आहे. कारण आता म्हणजे हेच होतं आहे की मला घरी जायलाच नाही मिळत, म्हणजे आता खूप टाईम झाला, सतत शूट सुरू आहे आणि आमचे बॅक टू बॅक जे काही सिक्वेन्स पडत आहेत आणि एक एक तासाचे एपिसोड जात आहेत, त्यामुळे आम्हाला शूट म्हणजे मला स्पेशली शूटपासून सुट्टीच नाही आहे. तर मग मी घरीच गेले नाही. तर बाबांसाठी आईसाठी तेच महत्त्वाचं आहे की मी घरी जाऊन त्यांना थोडासा वेळ देणं. 1-2 दिवस ते म्हणतात की अगं घे सुट्टी आणि ये घरी आता, एवढंच त्यांच्यासाठी आता गिफ्ट म्हणायचं तर त्यांचं झालं की घरी ये बाबा.
<laughs>